जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. हे संतांनी स्वतः अनुभवलं, त्याप्रमाणे जगून दाखवलं आणि मग तुम्हा आम्हासाठी एक वरदान म्हणून हा महामंत्र सांगितला की आम्ही जिथं जाऊ तिथं तो आहे आणि आम्हाला आमच्या बोटाला धरून चालवतो आहे. मात्र तो जिथे जिथे आहे तिथे त्याच्या अस्तित्वाची जाणीव आम्हाला होणे, तो आम्हाला आमचं बोट धरून चालवतोय हे कळणे, यासाठी विलक्षण अशा अभ्यासाची मात्र गरज आहे. त्या विलक्षण अशा भावाची गरज आहे. ज्ञान, भक्ती, कर्म, योग याची गरज आहे. हे केल्यानंतर ते होणार आहे.